नमस्कार मैत्रिणींनो, Suvarnas sewing चॅनलवरच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत चाळीस फुल बस्ट असलेल्या थ्री पीस प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग आणि शिलाई दोन्ही कसं करायचं. थ्री पीस म्हणजे आपण ह्याला योगपट्टी लावलेली असते आणि त्याच्यामुळे ह्याचा लुक खूपच छान येतो, म्हणजे कटोरीसारखा पफ तर येतो पण टोक दिसत नाही. तर सगळ्यात आधी आपण अस्तरच्या कपड्यावर कटिंग करायची. ब्लाऊजची उंची जितकी पाहिजे असेल, म्हणजे इथं साडेतेरा पाहिजे तर त्यामध्ये एक इंच मिळवायचं. डीप नेकसाठी चाळीस साईजला आपण साडेपाच इंचाचं शोल्डर घेतो. इथे पण साडेपाच इंच घ्यायचं म्हणजे ही रेषा सरळ येईल. शोल्डर साडेपाच घेतलंय तर मुंडाखोली सहा इंच घ्यायची. अप्पर चेस्टचं माप आहे अडतीस इंच, त्याचा चौथा भाग साडेनऊ आणि त्याच्या पुढे दीड इंच मार्जिन. कंबर चौतीस आहे, तिचा चौथा भाग साडेआठ, एक इंच टक्ससाठी आणि त्याच्या पुढे दीड इंच मार्जिन घेतलं, म्हणजे साडेआठ अधिक एक साडेनऊ आणि त्याच्या पुढे दीड इंच मार्जिन. इथून कोपऱ्यातून एक किंवा पाऊण इंच घेतलं तरी चालेल आणि हा असा आकार द्यायचा. हा गळा थोडा जास्त डीप आहे त्यामुळे मी इथे अर्धा इंच आत घेऊन अशा पद्धतीने आकार देते. शोल्डर पट्टी आपल्याला अडीच इंच तयार पाहिजे, अर्धा इंच मिळवून तीन इंच घेतली. कस्टमरला खाली तीन इंचाचीच पट्टी पाहिजे, त्यामुळे खाली पाव इंच शिलाईसाठी सोडून तीन इंचावर खूण केली. आणि गळा थोडा रुंद पाहिजे म्हणून मी इथं गळा रुंदी साडेतीन इंच घेतली आहे. कमरेकडे जेवढं अंतर आहे त्याचा बरोबर मध्य काढून तिथं आपण टक्स घेतो. ह्या टक्सला मी अशी दोन्ही बाजूला अर्धा अर्धा इंचावर खूण केली. शिवताना आपण टोटल एक इंचाचा हा टक्स शिवणार. ह्या बाजूला पाऊण इंच वर घेऊन हे असं जोडून टाकायचं. अठ्ठावीस इंचापासून ते अगदी अठ्ठेचाळीस फुल बस्टपर्यंतच्या मापाचे कटोरी ब्लाऊज कटिंग कसे करायचे ह्याची एक प्लेलिस्ट ह्या चॅनलवर अपलोड केलेली आहे आणि तिची लिंक मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर ते व्हिडिओसुद्धा तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समधल्या लिंकवर क्लिक करून बघू शकता. ही ओपन बाजू आहे, तिकडे आपल्याला पुढचा भाग कट करायचा आहे. सगळ्यात आधी आपल्याला हुक आणि आयसाठी जे मार्जिन लागेल त्यासाठी मी अर्धा इंचापेक्षा थोडं कमी अंतर सोडून इथे रेषा आखून घेतली.
हा मागचा भाग इथे ठेवताना अशा पद्धतीने ठेवायचा की त्याच्या बाहेर, मार्जिनच्या बाहेर आपल्याला कपडा एक्स्ट्रा शिल्लक राहिला पाहिजे. याची ही जी उंची अधिक एक इंचाची रेषा आहेत त्या दोन्ही आपण आखून घेतल्या. त्यानंतर शोल्डर आणि गळा रुंदी हे दोन्ही पॉईंट आखून घेतले. शोल्डर आपलं साडेपाच इंच आहे तर खालीसुद्धा साडेपाच इंच घेतलं. मागच्यासारखंच इथे सुद्धा सहा इंच मुंडाखोली घेतली. इथे पण पाऊण इंचावर खूण करून हा असा गोलाकार दिला आणि मागच्या भागाला केलं होतं तसंच इथे पण अर्धा इंच आत घेतलं. पुढचा गळा आपल्याला साडेसहा इंच पाहिजे, वरती शोल्डर शिवण्यात जाईल म्हणून सात इंच घेतलं आणि पुढच्या भागासाठी मी गळा रुंदी तीन इंच घेतली आहे. इथे आपण आपल्याला पाहिजे तो गळ्याचा आकार देऊ शकतो. अडतीस अप्पर चेस्टचा चौथा भाग झाला साडेनऊ. त्याच्या पुढे पाऊण इंच आपण हा जो मुंढ्यात टक्स घेतो त्याच्यासाठी एक्स्ट्रा घ्यायचं आणि त्याच्या पुढे दीड इंच मार्जिन. इथे आपल्याला टक्स लाईनचं माप टाकायचं आहे. त्यासाठी आपली जितकी फुल बस्ट असेल तिचा चौथा भाग अधिक एक इंच घ्यायचं. फुल बस्ट आहे चाळीस, तिचा चौथा भाग दहा आणि त्यात एक इंच मिळवला आणि अकरा इंचावर टक्स लाईन घेतली. ह्याचं माप मी ब्लाऊजवर घेतलं होतं तर ब्लाऊजवर ह्याची योगपट्टी दोन इंच आहे, त्यामुळे मी खालच्या लाईनपासून दोन इंच हे असं दोन्ही बाजूला घेतलं आणि रेषा आखून घेतली. या टक्स लाईनवर आपल्याला घ्यायचा आहे फुल बसचा चौथा भाग अधिक पाऊण ते एक इंच लूजिंग आणि ते ह्या वरच्या लाईनला जोडून टाकायचं. त्याच्या पुढे दीड इंच मार्जिन घेऊन ते सुद्धा वरती मार्जिनच्या पॉईंटला जोडून घेतलं. ही लाईन अशीच खालपर्यंत वाढवून घ्यायची. मागच्या भागासारखंच इथे सुद्धा पाऊण इंच वर घ्यायचं. या लाईनवर घ्यायचा फुल बस्टचा दहावा भाग, फुल बस्ट भागिले दहा, चाळीस भागिले दहा इथे आलं चार आणि त्याच्या पुढे अर्धा इंच एक्स्ट्रा असं साडेचार इंच मी घेतलं. हा पॉईंट असाच खालच्या रेषेला जोडला आणि त्याच्या खाली दीड इंच आपण एक्स्ट्रा वाढवून घ्यायचं आहे. ह्या ब्लाऊजची योगपट्टी आपण सरळ ठेवतो त्यामुळे ह्या लाईनपर्यंत हे जोडून घ्यायचं आणि त्यानंतर हे दोन्ही पॉईंटसुद्धा अशा पद्धतीने जोडून घ्यायचे.
ह्या टक्स पॉईंटपासून ते प्रिन्सेस कटचा आकार आपण हा असा देऊन घ्यायचा आहे. आता ही जी खालची लाईन आहे तिच्यावर आपल्याला कमरेचा चौथा भाग हे माप घ्यायचे. चौतीस कमरेचा चौथा भाग आला साडेआठ. इकडे मार्जिनचं दीड इंच सोडून मध्ये जेवढं अंतर राहतंय ती असेल आपली टक्सची रुंदी. इथे हे अंतर तीन इंच आलंय, तर त्या तीनपैकी एक इंच ह्या रेषेच्या इकडे टाकायचं आणि उरलेलं दोन त्या बाजूला. ह्या टक्सच्या रेषा एकदम सरळ न घेता थोड्या गोल आकारात घ्यायच्या, त्याच्यामुळे ह्याला पफला टोक येणार नाही. ह्या रेषेच्या दोन्ही बाजूला मिळून पाऊण इंच अंतर होईल असं मी खुणा करून घेतल्या आणि हा असा टक्स घेतला. आपण ही जी मधली प्रिन्सेस लाईन कापणार आहोत ती शिवण्यासाठी आपल्याला मार्जिन पाहिजे, म्हणून ह्या रेषेच्या बाहेर पाऊण इंच इतकं मी एक्स्ट्रा घेतलं आहे, कारण मी शिवताना अर्धा इंचापेक्षा थोडंसं कमी अंतर ठेवूनच शिवते. या पद्धतीने कटिंग करायला आपल्याला पेपर कटिंगची सुद्धा गरज पडत नाही आणि ह्याचं फिटिंग खरोखरच खूप छान येतं. मी गेल्या चार ते पाच वर्षापासून ह्याच पद्धतीने प्रिन्सेस कटचं कटिंग करत आहे आणि सगळ्यांनाच ह्याचं फिटिंग खूप आवडतं. ही वरती पट्टी शिल्लक राहिली आहे, तिच्यात आपल्याला योगपट्टीचं कटिंग करायचं आहे. योगपट्टी आपली दोन इंच होती, त्याच्यात अर्धा इंच मिळवून अडीच इंचाची योगपट्टी घ्यायची. कमरेचा चौथा भाग अधिक दोन इंच इथं घ्यायचं. चौतीस कमरेचा चौथा भाग साडेआठ आणि दोन इंच मिळवून साडेदहा इंच रुंदी घेतली योगपट्टीची. आता ह्या उरलेल्या भागातून आपल्याला बाहीचं कटिंग करायचं आहे. फक्त इथं दंडघेराचं माप थोडं जास्त आहे, त्यामुळे बाहीला आपल्याला रुंदीमध्ये जोड लावावा लागणार आहे. तर सगळ्यात आधी ही जी घडी आहे ती किती घ्यायची, तर आपला वरचा म्हणजे दंडाचा जिथं सगळ्यात मोठा भाग असतो ते माप आहे सोळा इंच. तर आपला वरचा दंडघेर जितका असेल त्याच्या अर्ध करून त्या दीड इंच मार्जिनसाठी मिळवायचं आहे. म्हणूनच मी आठ अधिक दीड साडे नऊ इंच इतकी रुंदी घेतली. बाहीची जितकी लांबी असेल तिच्यात एक इंच मिळवायचं. इथं नऊ इंच बाही आहे, त्यामुळे मी दहा इंचावर उंची घेतली. ह्या ओपन बाजूला साडेतीन इंच खाली आपल्याला मुंडाखोली घ्यायची. ही मापानुसार बदलते. नवीन शिकणाऱ्यांसाठी हे आकार कसे द्यायचे ह्याचासुद्धा एक स्वतंत्र व्हिडिओ चॅनेलवर आहे. बाही जिथे संपते तिथला म्हणजे खालचा दंडघेर आहे तेरा, त्याच्या अर्ध साडेसहा आणि त्याच्या बाहेर दीड इंच मार्जिन घेतलं. इथं आपल्याला जो जोड लावायचा आहे तो कशा पद्धतीने कापायचा हे मी आता पुढे सांगणार आहे.
पुढच्या भागासाठी अशा पद्धतीने अखंड भागावरती मी खड्ड्याचा आकार देऊन घेतला आणि जिकडे जोड लागणार आहे ती बाजू आपण मागे ठेवणार आहोत. तर ह्याला जो जोड लावायचा आहे त्याच्यासाठी आपण एक सरळ पट्टी कापून घेतली. ही पट्टी मी अशा पद्धतीने पाव इंच वर येईल अशी ह्याच्यावर ठेवून घेतली. इथे तुम्ही पाहिजे तर पिनसुद्धा लावून घेऊ शकता. आणि त्यानंतर हा जो आकार आहे त्यानुसार मी हे कट करून घेतलं. ह्याच्यामुळे आपल्याला जितका आकार जसा आकार पाहिजे तेवढाच बरोबर जोड लागला जातो. अस्तरवर सगळी कटिंग्स झाली आहेत. आता हे सगळे भाग जसे आहेत तसेच कुठेही काही एक्स्ट्रा न ठेवता मेन फॅब्रिकवर कापून घ्यायचे. ब्लाऊजचे दोन्ही बाजूचे काठ सेमच होते आणि ब्लाऊज पीसची रुंदी तशी कमीच आहे, त्यामुळे इथे सुद्धा जोड लागू नये म्हणून मी दोन्ही बॉर्डरच्या बाजू एकमेकावर ठेवून बाही कटिंग करून घेतली. म्हणजेच इथे ब्लाऊजचा पाठीकडचा जो भाग आहे तिथे बॉर्डर येणार नाहीये. कस्टमरला चालणार असेल आणि दोन्हीकडची बॉर्डरची रुंदी समान असेल तर अशा पद्धतीने अखंड बाही कापलेली जास्त चांगली, त्याच्यामुळे ती जास्त टिकतो ब्लाऊज. जिथे जसा कपडा आपल्याला अवेलेबल होईल त्यानुसार ते ते पीस आपण ह्याच्यावर कापून घेतो. बऱ्याच वेळा नवीन शिकणाऱ्या लोकांना पायपिंगसाठी क्रॉसपट्ट्या कापायच्या म्हणजे पट्ट्या तिरक्या कापायच्या, तर त्या नक्की कशा कापायच्या हे समजत नाही आणि त्याच्यामुळे त्यांची पायपिंग बिघडते. तर पायपिंगसाठी अगदी परफेक्ट क्रॉसपट्ट्या कशा कापायच्या ते आता आपण बघूया. हा आपला चौकोनी कपडा शिल्लक राहिला आहे, त्याचा असा समान बाजू असलेला चौकोन आखून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये क्रॉस करून त्याच रेषेवरून ह्या क्रॉसपट्ट्या कापून घ्यायच्या. ह्याच्यामुळे पट्ट्या जास्तच तिरक्या कापल्या जात नाहीत आणि पायपिंग बिघडत नाही. कटिंगनंतर लगेचच ह्या ब्लाऊजची संपूर्ण शिलाई कशी करायची ते सुद्धा मी दाखवणार आहे. माझा शिवण्याचा ठराविक असा काही क्रम नसतो, जो पीस हाताला आधी लागेल तो मी शिवायला आधी सुरुवात करत असते. फुलीच्या दोन्ही बाजू वर दिसतील अशा पद्धतीने समोरासमोर हे भाग ठेवून घ्यायचे आणि ही जोड नीट लागावे म्हणून मी आधी त्याला पिन लावून घेतली. ह्या जोडासाठी मी पाव इंच एक्स्ट्रा सोडलं होतं, त्यामुळे इथे शिवताना सुद्धा पाव इंचावरच टीप मारली. दोन्हींना दापटीप पण मारून घ्यायची.
आता हे मेन फॅब्रिकचे भागसुद्धा बरोबर एकमेकाच्या समोर अशा पद्धतीने ठेवायचे आणि पुढच्या भागाची फुलीची बाजू बरोबर मेन फॅब्रिकच्या सुद्धा पुढच्याच बाजूवर येईल अशा पद्धतीने ठेवून घ्यायची. ही टीप मारताना मी खाली अर्धा इंच सोडून मारते, कारण आपण एकूण एक इंच मार्जिन सोडले, अर्धा इंच खाली आणि अर्धा इंच वर. सलग दोन्ही बाह्या मी एकत्रच जोडून घेते. अस्तर उलट करून असे हे नख मारून घ्यायचं आणि त्यानंतर अस्तर आतल्या बाजूला उलटवून ह्याच्यावर एक टीप मारून घ्यायची. ही टीप अशीच कंटिन्यू करत मी सगळा भाग हा बाहीचा अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून घेतलं. ही झाली आपली दुसरी बाही. दोन्ही बाजू नीट एकसारख्या आल्यात का हे चेक करून घ्यायचं आणि मध्यभागाचा नॉच द्यायचा. दोन्ही बाह्या अशा पद्धतीने व्यवस्थित चेक करून घ्यायच्या आणि इथे कमी जास्त असेल तर एकसारखं कापून घ्यायचं. यानंतर मागचा भाग. सगळ्यात आधी मेन फॅब्रिक आणि अस्तर एकमेकाला जोडून घ्यायचं. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही हे फेविकॉलने सुद्धा जोडून घेऊ शकता. फक्त मशीनवर जोडताना कपडा एकमेकावर सपाट बसेल, कुठेही घोळ किंवा चुण्या येणार नाहीत ह्याची काळजी घ्यायची. नवीन शिकत असाल तर फेविकॉलने जोडलेलं बेस्ट आहे. सलग एकाच शिलाईमध्ये मी हा मागचा भाग जोडून घेतला. ह्यानंतर टक्स शिवून घ्यायचे. इथे सुद्धा मी सवयीने व्यवस्थित फोल्ड करून घेतलंय, पण तुम्ही नवीन शिवत असाल तर जिथे आपली टक्सची लाईन आहे तिच्यावर आधी शिलाई मारून घ्यायची आणि मगच हा टक्स द्यायचा. किंवा कपडा खूप सुळसुळीत असेल तर मी सुद्धा अजूनही कधी कधी सरळ आधी टीप मारून घेते आणि मगच तो टक्स शिवते. हा कपडा थोडा कडक आहे त्यामुळे मी हे असंच शिवून घेतलं. नॉर्मल स्पीडने व्हिडिओ दाखवायचा म्हटला तर तो खूपच मोठा होतो, तितका मोठा व्हिडिओ कोणी बघत नाही, त्यामुळे मी हा व्हिडिओ थोडा फास्ट केला आहे. पण थोडं लक्ष देऊन बघितलं आणि मी सांगत असलेल्या सूचना व्यवस्थित पाळल्यात तर तुमचा ब्लाऊजसुद्धा अगदी व्यवस्थित फिनिशिंगने तयार होईल. इथंसुद्धा मी अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडताना व्यवस्थित सपाट करून घेते आणि आपण दोन्ही भाग एकसारखेच कापलेत त्यामुळे कुठलाही भाग फार कमी किंवा जास्त होत नाहीये. अगदी थोडंसं मेन फॅब्रिक एक्स्ट्रा बाहेर आलं तर मग ते शिवून झाल्यानंतर कापून टाकायचं. आधी तर मी हे पुढचे दोन्ही भाग एकमेकांना जोडूनच घेतले. दोन्ही बाजूचे भाग मी एका पाठोपाठ एकच जोडून घेत असते.
योगपट्ट्या आपल्या सरळच आहेत, तरीसुद्धा उलट बाजूच्या खुणा वर येतील अशा पद्धतीने हे ठेवायचं आणि दोन्हींना एका बाजूने टीप मारून घ्यायची. टीप मारताना मी पाव इंचाचं अंतर सोडले. बाही उलटवताना केलं तसंच ह्यालासुद्धा नख मारून घ्यायचं आणि अस्तर आतमध्ये करून टीप मारून घ्यायची. थोडंसं एक्स्ट्रा कापड शिल्लक राहतं ते कुठल्याही भागाचं असू दे कापून टाकायचं. अस्तराच्या मापाने सगळा भाग तयार झाला पाहिजे. आता हे वरचे दोन पार्ट आहेत ते आपल्याला जोडून घ्यायचेत. जशा पद्धतीने आपण कटिंग केलं होतं तसंच एकमेकावर ठेवून घ्यायचं आणि शिवताना दोन्हीपैकी कुठलाही भाग ओढायचा नाहीये. अर्धा इंचापेक्षा थोडं कमी मार्जिन सोडत मी हे टीप मारून घेते. लगेचच ह्याला योगपट्टी जोडायची आणि ब्लाऊज शिवून झाल्यानंतर त्याला ओव्हरलॉक नक्की करत जा. ओव्हरलॉकमुळे कपडा खूप छान टिकतो आणि आतून टोचतसुद्धा नाही. इथे ही अप्पर चेस्ट आपल्याला मोजून घ्यायची. हुकपट्टीचं मार्जिन सोडून साडेनऊ अधिक दीड एवढं हे माप आहे तेवढीच मी खूण केली आणि एक्स्ट्रा अर्धा इंच राहत होतं ते कापून टाकलं. ते तसंच ठेवलं असतं तर मुंढ्यात घोळ आला असता. ही उजवी बाजू आहे त्याच्यामुळे मी ह्याला लगेचच हुकपट्टीसुद्धा लावून घेतली. नवीन शिकणाऱ्यांसाठी ब्लाऊजला हुक लूप पट्ट्या कशा जोडायचा ह्याचा स्वतंत्र आणि सविस्तर व्हिडिओ ह्या चॅनलवर आहे आणि तो व्हिडिओ ज्या प्लेलिस्टमध्ये आहे तिचं नाव आहे नवीन शिकणाऱ्यांसाठी स्वतंत्र सविस्तर बेसिक गोष्टी. नवीन शिकणारे ती संपूर्ण प्लेलिस्टसुद्धा ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधल्या लिंकमधून बघू शकतात. सेम पद्धतीने मी दुसरासुद्धा पुढचा भाग बनवून घेतला आणि ही डावी बाजू आहे तर तिथे मी आयपट्टी लावते. दोन्ही भागांच्या हुक आणि आयपट्ट्या लावून झाल्यानंतर त्या एकसारख्या आल्यात का हे असं एकमेकांवर ठेवून चेक करायचं. काही कमी जास्त असेल तर एकसारखं कापून घ्यायचं. ही मी मागच्या भागासाठी कमरपट्टी घेतली. कडेला पाव इंच फोल्ड करून घेतलं. मध्ये जो जोड असतो तो फोडून किंवा चिरून घ्यायचा. सरळ बाजूवर ही पट्टी उलट ठेवायची. त्यानंतर त्याला दाबटीप मारून घ्यायची.
आणि आतल्या बाजूला फोल्ड करून मोठ्या टाक्याची टीप मारायची, म्हणजे हातशिलाई केल्यानंतर ती उसवून टाकता येते. मागचा भाग सरळ ठेवायचा, त्याच्यावर पुढचा भाग उलट ठेवायचा आणि शोल्डर जोडून घ्यायचं. शोल्डर जोडताना डबल टीप मारायची. मागचा आणि पुढचा भाग दोन्ही उंचीला बरोबर आलेत का हे चेक करून घ्यायचं. थोडंसं हे कमी जास्त आहे तर मी कापून घेतलं. हे दोन्ही बाजूचं चेक करून घ्यायचं. ह्याच्यामुळे आपले मुंढ्यातले जोड वर खाली होत नाहीत. ब्लाऊजला पायपिंग कशी करायची ह्याचा स्वतंत्र व्हिडिओ चॅनेलवर आहे, तुम्ही तो बघू शकता. बाही जोडताना ही जी फुलीची खूण केली आहे तो भाग समोरच्या भागाला जोडायचा. अर्धा इंचापेक्षा थोडं कमी मार्जिन सोडत मी हे जोडून घेतलंय आणि लगेचच हा भाग असाच उलट करून त्याला डबल टिप मारून घ्यायची. ही डबल टिप मारत असतानाच शोल्डरवर प्रेस बटनसाठीची पट्टी जोडून घ्यायची. ह्यानंतर हे दोन्ही भाग एकमेकांवर ठेवायचे आणि अर्धा इंचावर एक टीप मारायची. ही टीप मारताना आपलं मुंड्यातलं मार्जिन आहे ते बाहीकडे घ्यायचं. दुसऱ्या बाजूला पण मी अशाच पद्धतीने टीप मारून घेतली आहे. ह्यानंतर फिटिंगची शिलाई करायची. आपण मार्जिन दीड इंच सोडलं आहे, त्यामुळे दीड इंच आत घेऊन मी सरळ एक टीप मारते. इथं वरचा दंड घेर जितका असेल त्याच्या अर्ध घेऊन त्याच्यावर खूण करायची आणि तिथून टीप मारल्यानंतर खाली आपला खालचा किंवा बाही जिथं संपते तिथला दंड घेर जितका असेल त्याच्यासुद्धा अर्ध करून त्याच्यावर टीप मारायची. ह्यानंतर पाव पाव इंचाच्या अंतराने मी तीन टिपा मारून घेत असते. बाहेरच्या बाजूला थोडंफार मेन फॅब्रिक आलेलं असतं ते कापून टाकायचं आणि ह्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूची सुद्धा फिटिंग करून घ्यायची. आपण फिटिंग जरी मापानुसार दीड इंच आत केली असली तरी कंबर बरोबर आली आहे का हे एकदा चेक करून घ्यायचं. ह्यानंतर मी लगेचच अशा पद्धतीने एकमेकांवर ठेवून ह्या एकसारख्या हुक आणि आयसाठीच्या खुणा करत असते, म्हणजे लगेचच मला हा ब्लाऊज हुक आणि आय करण्यासाठी पाठवता येतो. व्हिडिओ बघून माझ्या पद्धतीने कटिंग केलीत तर ब्लाऊजची फिटिंग नीट आली का हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शिवणकामाची आवड असणाऱ्या मैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.